मनमाडसह नांदगावमध्ये तापमानात वाढ झाली आहे. पारा 41 अंशावर गेल्यानं आरोग्य विभाग अलर्टवर आहे. उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष उभारला गेलाय. डॉक्टरांकडून काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मनमाड शहरासोबत नांदगाव तालुक्यात तापमानात वाढ झालेली आहे. पारा 41 अंशापर्यंत गेल्यानं आता आरोग्य विभाग अलर्ट मोडवर येऊन मनमाडच्या उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं काम असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं. शिवाय उन्हात थोडं जरी त्रास जाणवत असेल तर तातडीनं हॉस्पिटलमध्ये येऊन तपासणी करून घ्यावी असं आवाहन डॉक्टरांनी केलं आहे.
येथे 4 बेडेड हा उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. मनमाड रुग्णालयाची टीम, ज्यामध्ये सिस्टर आणि डॉक्टर, मी स्वतः डॉक्टर रसिका धडील, डॉक्टर चारुदत्त शिंदे आणि डॉक्टर निलेश जेजुरकर यांच्या गायडन्स अंतर्गत हा उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. इथे आपण कूलर तसेच मेडिसिन्सची उपलब्धता करून दिलेली आहे.